सर्वांना नमस्कार. आज आपण बदली पोर्टलवरती आपल्याला तीन प्रकारच्या याद्या अपलोड केलेल्या दिसत आहेत. या सदर तीन प्रकारच्या यादा याद्यांमध्ये आपल्याला कोणकोणत्या प्रकारचे शंका उत्पन्न झालेली आहे, त्या शंकेचं समाधान कसं पूर्ण करायचं, या संदर्भात मी या ठिकाणी हा व्हिडिओ बनवत आहे. बऱ्याच लोकांना काही अडचणी येत आहेत. काही जणांचे एलिजिबलमध्ये नाव आहे, काही जणांचे DIFFICULT AREA LISTमध्ये नाव आहे, एकाच शिक्षकाचे दोन्ही लिस्टमध्ये नाव आहे. तर असे हे काय आहे, नेमका काय प्रकार आहे, या संदर्भात आज आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण त्या तिन्ही लिस्टचा अभ्यास करूया. आपल्याला तीन प्रकारच्या लिस्ट आहेत, एक एलिजिबल लिस्ट, एंटायटल लिस्ट आणि DIFFICULT AREA LIST. आता सर्वप्रथम आपण एलिजिबल लिस्ट पाहूया. एलिजिबल या शब्दाचा अर्थ आहे बदली पात्र. ज्या शिक्षकाची सुगम क्षेत्रामध्ये सलग सेवा दहा वर्षे झालेली आहे आणि त्या शाळेतील सेवा पाच वर्षे झालेली आहे, अशा शिक्षकाची बदली ही बदली पात्रासाठी ग्राह्य धरली जाते. बघा, आता या ठिकाणी मी एक शिक्षक पाहतो, कृतिका केशव सावंत. या शिक्षकाची करंट एरिया जॉईनिंग डेट एकोणीसशे सत्त्याऐंशी आहे. म्हणजेच सत्त्याऐंशी म्हणजे लागल्यापासून ह्या एरियामध्ये, एकाच एरियामध्ये ह्या महिला आहेत. टोटल सर्व्हिस करंट स्कूलमध्ये पंधरा वर्षे आहे. तर ह्या शिक्षकाची या ठिकाणी बदलीसाठी हे शिक्षक पात्र असणार आहे. अशा शिक्षकाला संवर्ग एक मध्ये जे असतील किंवा संवर्ग दोनमध्ये जे असतील आणि संवर्ग चारमध्ये या शिक्षकांना फॉर्म भरता येणार आहेत आणि जास्तीत जास्त दुर्गम क्षेत्रातल्या शाळा यांना दिसणार आहेत. अशा प्रकारची ही जवळपास त्रेपन्न पेजेसची ही लिस्ट आहे. आता या लिस्टमध्ये बऱ्याच लोकांना अडचणी निर्माण होत आहेत. आता अडचणी काय आहेत, तर बऱ्याच लोकांना ह्या लिस्टमध्ये आपलं नाव कसं सर्च करायचं हे समजत नाही. आता आपल्याला या ठिकाणी आपण ज्या पी डी एफ फाईलमधून ही ओपन करतो त्यावेळी आपल्याला वरती या ठिकाणी एक गोल असं एक चिन्ह येतं. त्या चिन्हावर क्लिक केल्यावर तुम्हाला सर्च बार ओपन होईल. समजा आता मला एक नाव टाकायचं आहे, विजय गणू कोलगे हे नाव सर्च केलात की तुम्हाला या ठिकाणी बघा केसरी रंगामध्ये हे नाव सर्च झालेले दिसेल. म्हणजे सातशे एकोणीस नंबरला यांचे नाव या ठिकाणी आलेले दिसेल. म्हणजे हे शिक्षक या यादीमध्ये बदलीपात्रसाठी आहेत. तर इलिजिबल या शब्दाचा अर्थ आहे बदलीपात्र. सुगम क्षेत्रामध्ये दहा वर्ष पूर्ण झालेले आणि एकाच शाळेत पाच वर्षापेक्षा जास्त सर्व्हिस झालेल्या शिक्षकांना बदलीपात्र यादीमध्ये आलेले आहेत. आता आपल्याला दुसरी लिस्ट पाहायची आहे, ती म्हणजे एन टायटल. आता एन टायटल म्हणजे काय? तर एन टायटल म्हणजे बदली अधिकार प्राप्त. दुर्गम क्षेत्रामध्ये ज्या शिक्षकाची सर्व्हिस तीन वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त झालेली आहे अशा शिक्षकांना बदली पात्र म्हणून घोषित केली जाते. दुर्गम क्षेत्रामध्ये ज्या शिक्षकाची सर्व्हिस तीनपेक्षा जास्त वर्षे झालेली आहे अशा शिक्षकांना बदली पात्र म्हणून घोषित केलं जातं आणि असे शिक्षक बदली बदली पात्र नाही, बदली अधिकार प्राप्त साठी ते ग्राह्य धरले जातात. पण संवर्ग एक आणि दोनसाठी मात्र शाळेची अट नाही आहे. त्यांना दुर्गम क्षेत्रात जर काम केलं असेल आणि एकाच शाळेमध्ये समजा त्यांची एक वर्ष किंवा दोन वर्ष जरी सर्व्हिस झाली असेल तरी ते बदली अधिकार प्राप्त शिक्षक आहेत. त्यानंतर तिसरी एक लिस्ट नवीन आलेली आहे. आता ती त्या लिस्टबद्दल बऱ्याच जणांच्या मनामध्ये संभ्रम आहे. DIFFICULT AREA LIST. आता ही DIFFICULT AREA LIST म्हणजे काय? तर यावर्षी बदलीसाठी सातवा टप्पा राबवला जाणार आहे. तर सातव्या टप्प्यामध्ये बदल्या करताना कोणाच्या बदल्या होणार यासाठी DIFFICULT AREA LIST या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. तर DIFFICULT AREA LIST म्हणजे काय? बदल्या चारही संवर्गाच्या बदल्या झाल्यानंतर दुर्गम संवर्ग चारमधून जे बदलीपात्र शिक्षक यांच्या बदल्या होणार आहेत त्या बदल्या झाल्यानंतर ज्या शिक्षका ज्या शाळांमधील काही शाळा दुर्गम शाळा रिक्त राहणार आहेत अशा दुर्गम शाळेवरती त्यांची रिक्त पदे भरण्यासाठी ज्या शिक्षकाची सुगम क्षेत्रामध्ये दहा वर्षे झालेली आहेत अशा शिक्षकांना सातव्या टप्प्यामधून बदली केली जाणार आहे. तर अशावेळी एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल की जर दुर्गम क्षेत्रातल्या जागा रिक्त राहत असतील तर अशा ठिकाणी सुगम क्षेत्रात सलग सेवा दहापेक्षा जास्त वर्षे झालेली आहे अशा शिक्षकाला एकाच शाळेत पाच वर्षाची अट उपलब्ध राहणार नाही.
म्हणजे त्या शिक्षकाला समजा दोन वर्षे जरी शाळेत झाले असतील सध्याच्या शाळेमध्ये तरीसुद्धा ते सातव्या टप्प्यासाठी बदलीस सिनियरिटीनुसार पात्र ठरतील. आणि मग या दुर्गम क्षेत्रामध्ये ज्या रिक्त जागा राहिलेल्या आहेत अशा शिक्षकांना त्या ठिकाणी बदली केली जाणार आहे. आता जर ही यादी जर तुम्ही पाहिलात तर यादीमध्ये एका शाळेमध्ये दोन वर्ष या ठिकाणी दोन वर्ष दोन वर्ष ज्या शिक्षकाला झालेले आहेत त्या शिक्षकाचे सुद्धा नाव या यादीमध्ये आहे. तर अशा प्रकारची DIFFICULT AREA LIST आहे. अशा ह्या तीन प्रकारच्या लिस्ट आहेत. परत एकदा बघा, इलिजिबल म्हणजे बदली पात्र शिक्षक ज्यांची सुगम क्षेत्रामध्ये दहा वर्षे पूर्ण आहेत आणि एकाच शाळेत पाच वर्षे पूर्ण आहेत, सध्याच्या शाळेमध्ये पाच वर्षे पूर्ण आहेत असे शिक्षक म्हणजे इलिजिबल लिस्ट. एनटायटल म्हणजेच एकाच क्षेत्रामध्ये दुर्गम क्षेत्रामध्ये दुर्गम क्षेत्रामध्ये तीन वर्षापेक्षा जास्त सर्व्हिस झालेले जे शिक्षक आहेत, तसेच तीन वर्ष एक सध्याच्या शाळेत तीन वर्ष पण संवर्ग एक आणि दोनसाठी हे सं तीन वर्षाची अट सध्या शाळेची राहणार नाही, असे शिक्षक बदली अधिकार प्राप्त म्हणजेच एनटायटल लिस्टमध्ये आलेले आहेत. आणि तिसरी जी लिस्ट आहे DIFFICULT एरिया म्हणजे सातवा टप्पा राबवण्यासाठी ज्या शाळा दुर्गमच्या रिक्त राहतील अशा शाळेवर त्या रिक्त शाळा भर भरून काढण्यासाठी बदली पात्र झालेले दहा वर्षे सुगम क्षेत्रात झालेले जे शिक्षक आहेत अशा शिक्षकांचा सातवा टप्पा पुन्हा एकदा राबवणार आहेत आणि त्यासाठी ही लिस्ट दिली आहे. अशा प्रकारे तुमच्या सर्वांचं या तिन्ही लिस्टद्वारे ह्या व्हिडिओतून समाधान झालं असावं असं मी ग्राह्य धरतो. आणि ह्या जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.